हो का, चाललो होतो आम्ही जत्राला गावात. आज जत्रा आहे आमच्या, निघालो आता जत्रासाठी. दोघीच चाललो होतो आम्ही आता, कारण राहायला शेतात आणि गावात जत्रा आहे म्हणून चालत चाललो होतो आता एका रानाने. बरंच लांब जावं लागतंय ना, चलत निघालो होतो आता, कारण ऊन बी लय होतं. आता ऊन थोडं खाली झाल्यावर मग निघालो होतो हळूहळू आपलं. चला मग. तिथं दाखवते तुम्हाला जत्रा कशी तर गेल्याच्या नंतर, कारण आता वाटाने चलत होतो, बरंच लांब जायचं आणि चलत आम्हाला. मग जत्रा गेल्या की दाखवते कशी जत्रा आहे आमच्या गावची, कारण खेडेगावातली म्हणल्या जत्रा छोटी थोडी बारीकच असते ना, थोडी मोठी असते जत्रा. हे आता चलत होतो, अजून तरी बरंच लांब जायचं, लय लांब जावं लागते ना. मग चालत चलत चलत आता काय करावं. शेतातून जाताना ना नदी लागते गावात जाताना, त्यामुळं नदीने चलत जातो आम्ही. तर एवढेच दुकान आहे, जास्त काही दुकान नाही. दोन खायचे आले तर दाखवते. दुकानात इथून एवढे ते तिकडं आहेत दोन चार, तिथं कल्याणी जाऊन थांबले आणि ते एवढे. हे बघा दुकानं, दोन तीन दुकानं आलेत आणि खायचे दोन, हे तीन. थोडेच आहे, जत्राच लहान म्हणजे गाव छोटं, त्याच्यामुळे लोक पण कमी आलेत ना आता. हे बघा. काय घेते गोल्याला? होय दादू, काय घ्यायचं तुला? ए दादू, बघू दे काय घ्यायचंय ते. घ्यायचंय घरी नेलंय की आताची एक. फोन कुठे आहे तुझा पिलू? ए मोबाईल कुठे? हॅलो, दादूला फोन आलाय बघ, आला का बघू तिकडं कर. काय घ्यायचं तुला? इकडं बघ, इकडं बघ. दादू सोड ए, सोड, घेऊ दे त्याला काय घ्यायचं तर. आणि चल मी चालले मम्मा. ते घेतलंय, वाज बघ कसं कळतंय वाजायचं. दाख थांब ना, तर सोड ना. बघू दे इकडं कर. चला नको टाकू खाली, चल. जत्रा जत्रा छोटी, निघालो होतात आम्ही घरी. थोडे दुकान तिथे दोन चार, चाललो आम्ही घरी.